नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी तुमच्यासाठी एक मोठी बातमी येते. डिसेंबरचा हप्ता कधी येणार हे थेट मुख्यमंत्र्यांनी आपल्या सभागृहात सांगितले. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड असं यश मिळालं. यामध्ये लाडक्या बहिणीचे मोठे श्रेय असल्याचे मानले जाते, कारण निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुतीने सरकारने घोषणा केली होती. अशातच पुन्हा निवडून आल्यास 1500 ऐवजी 2100 रुपये देणार असे आश्वासन जाहीरनाम्यात महायुतीनं दिलं होतं. यावरूनच राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना 2100 रुपये कधी देणार याची लाडक्या बहिणी वाट पाहत आहेत असे काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारला सवाल केला होता. यावरच देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं आहे. सभागृहात देवेंद्र फडणवीस असे म्हणाले, विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात आम्ही जे आश्वासने दिली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केल्या आहेत त्या सर्व योजना सुरूच राहतील. राज्यातील ज्या सर्व लाडक्या बहिणींना निवडणुकीत महायुतीला सरकारवर प्रेम दाखवलं त्या लाडक्या बहिणींच्या खात्यात अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणी योजनेचा डिसेंबरचा हप्ता टाकण्यात येणार आहे असे वक्तव्य करत देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहाला शाश्वत केलं. पुढे देवेंद्र फडणवीस असेही म्हणाले, लाडक्या बहिणी योजना सुरू केली ती बंद होऊ देणार नाही. या योजनेत कोणतेही निकष बदलण्यात आले नाहीत. ज्या महिलांनी चार चार खाती उघडली आहेत त्या महिलांची खाती बंद करण्यात येतील. त्यामुळे लाडक्या बहिणींचा पैसा योग्य प्रकारे गेला पाहिजे, कारण तो आपल्या जनतेचा पैसा आहे. त्याचा गैरवापर व योजनेचा चुकीचा वापर होऊ नये असे समोर आले पाहिजे, यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी वक्तव्य केलं. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की देवेंद्र फडणवीस यांनी ती तारीख सांगितली आहे.
या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आहोत. आणि काहीच बदल नाही. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो आहोत. पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानेच 9 खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? बरं, लाडका भाऊही म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा? त्यामुळे असे जे आहेत.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.